राजकीय शिलेदारांमुळे उज्मामाईन यांच्या प्रचाराची छाप वाढताना दिसून येते, याचीच चर्चा गंगाखेडमध्ये होत आहे. उज्मामाईन यांच्या झंझावाती प्रचाराने विरोधकांमध्ये खळबळ. नगराध्यक्षपद निवडणूक, उज्मामाईन यांना मुस्लिम मतदारांचा मजबूत पाठिंबा. काँग्रेस उमेदवार उज्मामाईन यांच्या प्रचारात वाढता उत्साह. गंगाखेडमध्ये काँग्रेसच्या प्रचारात मुस्लिम म- समाजाचा टर्निंग पॉईंट. नमस्कार, आपण पाहत आहात VisionNewsMaharashtra. राजकीय शिलेदारामुळे उज्मामाईन यांच्या प्रचाराची छाप वाढते, शहरात होते त्यांच्या नावाची चर्चा. VisionNewsMaharashtra गंगाखेड प्रतिनिधी. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शेख उज्मामाईन युनुस यांच्या झंझावाती प्रचाराने शहरातील अनेक प्रभागात ठसा उमटवण्यास सुरुवात केली असून मतदारांमध्ये चर्चेला वेग आलेला आहे. गंगाखेड निवडणूक यंदा मुस्लिम मतांचा कल कोणाकडे झुकतो हे पाहण्यासाठी महत्त्वाचे आहे. स्थानिक पातळीवर अनेक राजकीय शिलेदारांनी काँग्रेसचे उमेदवार उज्मामाईन यांच्या प्रचारात सक्रिय भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे त्यांचा थेट परिणाम मतदारांवर दिसून येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विरोधकांचा आरोप आहे की उज्मामाईन यांच्या प्रचारात अत्यधिक हस्तक्षेप होत असून काही राजकीय गट यामागे असल्याचा टोलाही विरोधकाकडून लावला जात असल्याचे पाहावयास मिळत आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे असे आहे की उज्मामाईन यांना मिळणारा जनसमर्थन हा पूर्णपणे स्वयंस्फूर्तीचा असून जनमताच्या मनामनात उज्मामाईन या रुजलेल्या दिसून येत आहेत. शहरातील सुमारे चौदा हजार मुस्लिम मतदार कोणाकडे झुकतील हा निवडणुकीचा निर्णायक प्रश्न ठरणार असून याच प्रश्नावर उज्मामाईन या विजय होण्याच्या दृष्टीने आपला प्रचार आणि प्रसार वाढविण्याच्या प्रयत्नात दिसताना दिसून येत असतात. या पार्श्वभूमीवर विरोधक व काँग्रेस यांच्यात राजकीय आरोप प्रत्यारोपाचा सिलसिला अधिकच तीव्र झाला असल्याचे येत्या काही दिवसातच प्रचार जोरात जोर आणखीन वाढण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही, असे मत काँग्रेसचे शेख युनुसभाई यांनी यावेळी व्हिजन न्यूजशी बोलत असताना केलेले आहे. प्रचारात वाढता प्रतिसाद पाहत असता काँग्रेसचे नक्कीच राजकीय भवितव्य गंगाखेड नगर परिषदेमध्ये दिसून येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्याचबरोबर या काँग्रेसच्या पाठीमागं दलित समाजाचाही सहकार्य असल्याचे दिसून येत आहे. व्हिजन न्यूजवर भेट दिल्याबद्दल आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिजन न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहण्यास विसरू नका.